नवरात्राला काही दिवसातच सुरुवात होणार आहे. आपल्या घरी जर आपल्याला माहीत आहे कोणीतरी येत आहे तर आपण त्याच्या आधी संपूर्ण तयारी करत असतो. मग त्या व्यक्तीसाठी राहण्याची व्यवस्था असो किंवा त्या व्यक्तीला आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपलं घर कसं दिसावं जेणेकरून तो व्यक्ती प्रसन्न होईल. त्याच प्रकारे आपल्याला माहीत आहे नवरात्र लवकरच आहे, म्हणून स्त्रियांनी काही कामं करायला हवी. जी कामं नवरात्राच्या 9 दिवसात तर करावीच, पण नवरात्राच्या आधीसुद्धा ही कामं तुम्ही अवश्य करा. म्हणजे महालक्ष्मीचं, दुर्गा देवीचं आगमन तुमच्या घरामध्ये झाल्यानंतर देवी प्रसन्न होईल आणि तुम्ही जे व्रत कराल तर त्या व्रताचं तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रा आधी तुम्ही हे कामं करावीत, जी कामं कोणती आहे ती पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्र म्हटलं की 9 दिवस चालणारा सण आहे, आपल्याला माहीतच आहे. पण नवरात्राच्या आधी बऱ्याच ठिकाणी काही गोष्टी केल्या जातात आणि काही गोष्टी केल्या जात नाही. नवरात्रा आधी सर्वात आधी म्हणजे आपल्या घराची साफसफाई करणे. घटस्थापना ज्या घरामध्ये होते किंवा घटस्थापनेव्यतिरिक्त जर तुम्ही नवरात्रामध्ये देवीचे पूजन जरी करत असाल, बऱ्याच ठिकाणी घट बसवला जातो, काही लोक फक्त अखंड ज्योत लावतात तर काही लोक घट बसवत नाही. तर अशा घरांमध्ये काही कामे करणे महत्त्वाचं असते, कारण सांगितल्याप्रमाणे जर कोणी आपल्या घरामध्ये येत असेल तर आपलं घर त्याला स्वच्छ दिसावं, नीटनेटकं दिसावं म्हणून आपण नेहमी ही कामं करत असतो. म्हणून घटस्थापनेच्या आधी आपण आपलं घर स्वच्छ करावं. घर कसं स्वच्छ करावं तर घराला जर तुमची इच्छा असेल तर कलरिंगसुद्धा करू शकता. घरातील जे भांडे वगैरे असतील तर ते घासून टाकावे, स्वच्छ लावून द्यावे. तसेच ज्या ठिकाणी आपला देव्हारा आहे तो देव्हारा ठीक करावा. ठीक म्हणजे काय तर तिथे कलर करावं, जेणेकरून आपण घटस्थापना केल्यानंतर घरामध्ये आणखी पॉझिटिव्हिटी वाढते आणि देवीचा वास राहतो. ज्या घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी प्रसन्नता असेल, साफसुथरेपणा असेल, नीटनेटकेपणा असेल, वागण्यामध्ये सुद्धा नीटनेटकेपणा असेल तर त्या घरामध्ये निश्चितच देवीचा वास असतो. म्हणून नवरात्रामध्ये सर्वात आधी म्हणजे आपल्या घरातील साफसफाई व्हायला हवी. त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्या घरातील अशा काही वस्तू असतात ज्या अडगळीच्या वस्तू असतात, ज्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचं काम नसते, पण ते आपण तशाच घरामध्ये ठेवतो. तर नवरात्राच्या आधी या वस्तू घराच्या बाहेर फेका. नंतरचं तिसरं काम म्हणजे घराची साफसफाई झाली, घरातल्या अडगळीच्या वस्तू बाहेर काढल्या, देवघरामध्ये जर काही तुटले देव असतील तर ते देव आपण आधी बाजूला काढावे, त्यानंतर त्या ठिकाणी नवीन देवता आणावे आणि घटस्थापना करण्याच्या आधी किंवा घटस्थापनेच्या दिवशी त्या देवाचे विधिवतपणे पूजन करून त्यांना स्थापित करावं. आणि ज्या दिवशी घटविसर्जन होते त्या दिवशी नदीमध्ये पूजाविधी करून या देवतेला घटासोबतच विसर्जित करावं. हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे, कारण असं म्हणतात की जर घरामध्ये तुटलेले देव असेल तर ते आपल्याला त्याचा वाईट परिणाम भोगावा लागतो. म्हणून बऱ्याच ठिकाणी देवीची मूर्ती असेल तर तिचा हात तुटलेला असतो, तिचं बोट तुटलेलं असते किंवा तिचं ज्या कमळावरती बसली असते तर ते कमळ तुटलेलं असते. अशा प्रकारच्या जर तुमच्या घरामध्ये मूर्त्या असतील तर त्या मूर्त्या बाजूला काढा, त्यांचं 9 दिवस घटासोबत पूजन करा आणि घटासोबतच त्यांना विसर्जित करा. त्यानंतर चौथं महत्त्वाचं काम म्हणजे कोणतीही पूजा असली तर आपल्या मागे खूप धावपळ असते. स्त्रियांच्या मागे विशेष करून खूप धावपळ असते. घरातील कामे असतात, पूजा मांडण्याची जी वेळ असेल ती वेळ मग आपण त्या पूजनासाठी पूर्णपणे देऊ शकत नाही. तसेच नैवेद्य बनवायचा असतो, तर यासारखे खूप धावपळीचे कामं असतात. मुलांचा डबा असेल, नवरा ऑफिसला जात असेल तर त्याचा डबा असेल, तर अशा पद्धतीच्या कामामध्ये मग स्त्रिया कळत न कळत त्यांच्या हातून काही चुका होतात. तर त्यामुळे पूजनासाठी जे पूजनाचे भांडे असतात, जे पितांबरीने आपल्याला घासायची असतात, तर ती भांडे आधीच घासून ठेवावी, म्हणजे पूजनाच्या दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला त्रास होणार नाही आणि आपण शांत चित्ताने पूजा करू शकू. त्यानंतरचं महत्त्वाचं काम हे पाचवं काम आहे, घटस्थापना करण्याच्या आधी घट जिथे आपण बसवणार आहोत ती जागा आधी बघून घ्यावी, कारण आपल्याला तिथे घट मांडायचा असतो, तो 9 दिवस ठेवायचा असतो. त्यानंतर आपण दांड्याचा मंडप करतो किंवा केळीच्या पानांचा मंडप करतो, तर तो मंडप अशा ठिकाणी तयार करावा जिथे जागा असेल, घटाची माळ जिथे टांगता येईल अशा ठिकाणी. जर खिळा नसेल तर तो व्यवस्थित बसून घ्यावा, किंवा ज्या ठिकाणी खिळा बसवता येणार नाही पण त्या ठिकाणी काही क्लिप मिळतात तर त्या क्लिप लावाव्या. म्हणजे नवरात्रा आधी जर ही कामे केली तर आपल्याला नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि घटाचे पूजन पहिल्याच दिवशी व्यवस्थित प्रकारे होईल. त्यानंतर सहावं काम म्हणजे घटाच्या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो नैवेद्य कोणत्या पदार्थाचा असावा. पुरणपोळीचा असला तर खूप वेळ होतो, त्यामुळे कोणत्या पदार्थाचा नैवेद्य या दिवशी दाखवावा. प्रकारची कामे आपल्याला खूप त्रास देतात, तर ही कामे आधीच ठरवून घ्यावी. त्यानंतर सातवं महत्त्वाचं काम, अखंड दिवा हा आपण घटस्थापनेपासून लावत असतो. अखंड ज्योत लावल्यानंतर अखंड ज्योतीसाठी लागणारं तेल किंवा जर तुम्ही तुपाची अखंड ज्योत लावत असाल तर लागणारं तूप किती लागणार आहे, 1 किलो, 2 किलो, 3 किलो, तर ते आधीच आणून ठेवावं, म्हणजे तुम्हाला नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये काळजी राहणार नाही. त्यानंतरचं काम म्हणजे नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन करत असतो आणि कन्यापूजनासाठी जे लागणारं साहित्य आहे ते साहित्यसुद्धा घटस्थापनेच्या आधी आणून ठेवावं, म्हणजे कन्यापूजन करण्याच्या दिवशी आपल्याला साहित्य आणायसाठी बाहेर जावं लागणार नाही. आणि नववं महत्त्वाचं काम म्हणजे घटस्थापनेच्या आधी 9 दिवसाचे 9 रंग कोणते आहे, 9 माळी कोणत्या आहेत, 9 दिवस 9 नैवेद्य कोणते दाखवायचे आहेत, तर हे आधीच ठरवून घ्या, म्हणजे तुमचं काम सोपं होईल आणि तुम्हाला त्रास कमी होईल. यासोबत दुर्गा सप्तशतीचा जर तुम्ही पाठ करत असाल आणि 9 दिवसामध्ये आपले किती अध्याय वाचणं होणार आहे तर त्याची एकदा पडताळणी करून बघा. तुम्ही कोणत्या वेळेवर अध्याय वाचता तर ती एकच वेळ निश्चित करावी आणि त्यानुसारच अध्यायाला सुरुवात करावी. घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून सुरुवात करावी आणि 9 दिवसापर्यंत अध्याय पूर्ण वाचून झाले पाहिजे. मग तुम्ही किती अध्याय वाचता तुमचं किती वाचणं होते. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ते लवकर पूर्ण करू शकता 9 दिवसांमध्ये. आणि जर तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल किंवा कामानिमित्त इतर कोणत्याही ठिकाणी जात असाल, त्यावेळेनुसार आपल्या इकडच्या गोष्टी पण ॲडजस्ट झाल्या पाहिजे. म्हणून या ज्या गोष्टी आहेत तर घटस्थापनेच्या आधी या गोष्टी करायला हव्या. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.